नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज वीस जुलै जागतिक बुद्धिबळ दिन आहे आज. तर आजच्या दिवशी म्हणजे दररोज खेळतो आम्ही असं एक एक दोन दोन गेम आम्ही रोज खेळतो बुद्धिबळाच्या. सगळे माझ्या आसपास सगळे सोळा आणि सतरा वर्षाचे विद्यार्थी बसले, एकदम शार्प विद्यार्थी आहेत. आणि आज जागतिक बुद्धिबळ दिन आहे, तर जागतिक बुद्धिबळ दिनाच्या मी विद्यार्थ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि असंच त्यांचं माइंड चालवं. बुद्धिबळ खेळण्याचा एकच उद्देश असतो की थोडी बुद्धीला चालना भेटते, बस हाच उद्देश आहे. आणि बस बाकी काय, बुद्धिबळ दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.